नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. सध्याच्या काळात ऊस शेतीमध्ये आमूलाग्र बदल होत असून आपल्या शेती क्षेत्रातील ऊस पिकाचा उतारा अधिक कसा घेता येईल याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. विशेष म्हणजे ऊस शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीची शेतमशागत सुधारली पाहिजे. त्याचबरोबर माती परीक्षण, बियाणांची निवड, सततपणे वापरण्यात येत असलेली खतं, ऊस पिकाला पाणी देण्याची पद्धत या महत्त्वाच्या बाबी समजून घेत ऊस पिकाचं नियोजन केल्यास अपेक्षित ऊस पीक घेता येतं, उतार्यातही वाढ होते, असं ऊस पिकाविषयी मार्गदर्शन करताना आबासाहेब साळुंखे, माजी शस्त्र वसंतदादा साखर संस्था पुणे यांनी म्हटलं आहे. बेडकिहाळ इथं व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखाना limited Bedkihal, Vedanta agro science technology Pune यांच्या वतीनं सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी मिरजी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कमी पाण्यात ऊसाची लागवड आणि खोडवा व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन चर्चासत्र या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. कारखान्याचे जनरल मॅनेजर विश्वनाथ हिरेमठ, वेदांत ॲग्रोटेकचे व्यवस्थापक डॉक्टर शिवाजी थोरात, साखर कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी राजेश कवणे, वेदांत ॲग्रोटेकचे एरिया मॅनेजर शांतीनाथ मोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत कारखान्याचे ऊस विकास अधिकारी अमित नलोडे यांनी करून प्रास्ताविक करताना ते म्हणाले, कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादकांना रासायनिक खतं, ऊस रोपे, ऊस बियाणे बिनव्याजी देण्यात येत असून अनुदान तत्वावर ठिबक सिंचन देण्यात येत आहे. यासाठी शेतकऱ्यांनी कारखान्याशी संपर्क साधावा. या प्रसंगी विश्वनाथ मुख्य शेती अधिकारी राजेश कावणे यांनी ऊस शेतीमध्ये होत असलेल्या बदलांविषयी आणि उतारा, एफ आर पी दर, ऊस पीक लावण पद्धत बद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं. शांतीनाथ मोळे म्हणाले, ऊस शेतीमध्ये सिलिकॉन घटकाचा वापर वाढला पाहिजे. यामुळे कमीत कमी खर्चात जादा उत्पन्न घेणं शक्य आहे. ऊस पिकाला सोळा ते वीस प्रकारच्या अन्नद्रव्यांची गरज आहे. पांढऱ्या मुळ्यांची संख्याही वाढली पाहिजे, तर मुळे जमिनीत सुपीकताही वाढते. यावेळी ऊस पिकाविषयी अधिक माहिती देताना साळुंखे म्हणाले, शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील माती स्वतःहून परीक्षण करायला शिकलं पाहिजे की आपल्या जमिनीत कोणकोणते घटक कमी आहेत, ओलावा किती कसा आहे, साऱ्या माळ जमिनीत, काळ्या जमिनीत कोणत्या पद्धती असाव्यात, तणनाशक, ऊसाला माती चढवणं, सेंद्रिय खत, त्याचबरोबर उत्तम शेणखताचा वापर याबद्दल सविस्तर माहिती करून दिली. उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस पिकांविषयी शंका आणि प्रश्न विचारले. डॉक्टर साळुंखे यांच्याशी चर्चाही करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळसह भोज, नेज, गळतगा, चांद, शिरदवाड, जनवाड, कारदगा इत्यादी गावातील ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. यल्लाप्पा माडलगे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचं नियोजन ऊस विकास अधिकारी अमित नलोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या शेत विभागातील सर्वांचं सहकार्य लाभलं. एस बी न्यूजसाठी गजानन पाटील.
आपले मोबाईल सगळ्यांनी सायलेंटला ठेवा. आपल्याला दुष्काळ माहिती, पण दुष्काळ हा तीन प्रकारचा असतो. तीन प्रकारचा दुष्काळ असतो. तुम्हाला माहिती आहे तीन प्रकारचा दुष्काळ. एक ज्याला वातावरणानुसार की ज्या वर्षी पावसाचं प्रमाण अत्यंत कमी असतं तो एक प्रकारचा दुष्काळ असतो.
दुसरा शेतीचा दुष्काळ असतो. शेतात ओलच नसतं, पिकं उभी असतात पण ओल नसतं. आणि तिसरा दुष्काळ असतो त्याला हायड्रोलॉजिकल म्हणतात इंग्लिशमध्ये. हे जे रिझर्वायर डॅम जे असतात त्या डॅममध्ये पाण्याची पातळी फार खाली असते. आपल्या या भागामध्ये कशा प्रकारचा दुष्काळ आहे? आपल्या दोन प्रकारचा दुष्काळ. एका बाजूला नदी आहे, दुसऱ्या निपाणीच्या बाजूला शिरूरच्या बाजूला डोंगर आहे. निपाणीचा पूर्वेचा भाग, पश्चिमेचा भाग आणि आपल्या कारखान्याचा पश्चिम दक्षिणेचा उत्तरेचा भाग घेतो. असे दोन प्रकारचे दुष्काळ. आणि या दोन प्रकारच्या दुष्काळामध्ये आपण ऊसासारख्या पिकाची शेती करतो. म्हणून मी पस्तीस वर्ष झालं ऊसाच्या क्षेत्रामध्ये काम करतो. माझ्या घरी आजोबांचं गुऱ्हाळ होतं. आम्ही एकोणीसशे सदुसष्ट साली भुईस कारखान्याचे सभासद आहोत. त्यापासून ऊस बावीस वर्ष संशोधन संस्थेमध्ये काम केलं. भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये ऊस पिकाबाबत जातो. परदेशामध्ये नऊ देशामध्ये मी ऊसाची शेती पाहिली करून दाखवली. त्या चार गोष्टी मला निदर्शनास आल्या. त्या चार गोष्टी अशा आहेत की शेतकरी आमचा चुकतो तर शेतकरी पहिल्या या चार गोष्टींना जर सुधारला तर कुठल्याही पिकाचं शेतकरी व्यवस्थितपणे उत्पन्न घेऊ शकतो. आज तुम्ही प्रत्येक पिकामध्ये फेल आहात, नापास आहात. मुलाला वरच्या वर्गामध्ये जाण्यासाठी साधारणपणे कमीत कमी पस्तीस टक्के मार्क लागतात. तुम्ही ऊसामध्ये फेल, तुम्ही सोयाबीनमध्ये फेल, तुम्ही भुईमुगामध्ये फेल, तुम्ही ज्वारीमध्ये फेल, केळीमध्ये फेल, हळद आल्यामध्ये फेल.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.